आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करणाऱ्या कृषी अधिकाऱ्यांच्या विरोधात चक्क मुरबाड तालुका कृषी कार्यालयातच शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून मुरबाड तालुका संपर्क प्रमुख संतोष जाधव आणि पदाधिकाऱ्यांच्या मुख्य उपस्थितीत आज भजन आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मुरबाड तालुक्यातील अनेक शेतकरी उपस्थित राहून खतांची दुकाने बंद असल्याने कृषी अधिकाऱ्यांना याचा जाब विचारून संताप व्यक्त केला. तर कृषी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या समस्येकडे पुन्हा पाठ फिरवल्यास यापुढील काळात उग्र आंदोलन छेडले जाईल असा इशाराही संपर्क प्रमुख संतोष जाधव यांनी दिला. कडून आज जे मुरबाडच्या कृषी कार्यालयामध्ये भजनाचं जे आंदोलन आपण केलेलं आहे, नेमकं काय कारण आहे?
काही दिवसापूर्वी काही शेतकऱ्यांनी आमच्याकडे तक्रारी केल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडे का खताचा पुरवठा कमी होत आहे मुरबाड तालुक्यात आणि काही ठिकाणी खतं आहेत पण शेतकऱ्यांना खतं देताना वाढीव दरांनी दिले जातात दुकानदारांकडून. तर त्या संदर्भात आम्ही एक 30 तारखेला इथं काही शिवसेनेचे कार्यकर्ते आम्ही आलो होतो. त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलं का बाबा शेतकऱ्यांना जो खताचा पुरवठा कमी होत आहे, मागणी आणि पुरवठा याच्यात जी तफावत होत आहे मग ती कृत्रिम तफावत केलेली आहे का मग ऑलरेडी सरकारकडनंच काय त्याच्यात यंत्रणेत काहीतरी बिघाड झाला आहे का, याची आम्ही विचारपूस करायसाठी कार्यालयात आलो असता इथं कार्यालयात कोणी जबाबदार अधिकारी मिळाला नाही आम्हाला. तरी पण जे कोणी इथं अधिकारी होते, कोणतरी मंडळ अधिकारी होते, त्यांच्याकडे आम्ही एक निवेदन दिला, त्यांच्याशी चर्चा केली का असं असं खतांचा पुरवठा कमी होत आहे आणि शेतकऱ्यांना खत गरजेचं आहे. इथल्या 80% जनता ही शेतीवर अवलंबून आहे. उदरनिर्वाहाचं साधन, मुख्य साधन तालुक्यातला शेती आहे आणि शेतीपूरक जे इतर व्यवसाय आहेत त्याच्यानंतर इतर व्यवसाय चालतात. शेती चांगली पिकली तर त्याच्या अनुषंगाने इतर व्यवसायाला आर्थिक पुरवठा होत असतो. त्यामुळे शेतीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. शेतीकडे लक्ष देत असताना शेतकऱ्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. शेतकऱ्याकडे लक्ष देत असताना शेतकऱ्याला लागणारे साधन सामग्रीकडे लक्ष दिलं पाहिजे. ती जबाबदारी शासनाची आहे, शासनाच्या वतीने ती कृषी विभागाची जबाबदारी आहे. परंतु ती जबाबदारी घेणारा कोणीच जबाबदार इथं कोणी अधिकारी नव्हता. आम्ही त्यांना निवेदन दिले. त्याच्यानंतर आम्ही तहसीलदारांकडे गेलो, तिथंही तहसीलदार उपलब्ध झाले नाही. नायब तहसीलदारांकडे गेलो, नायब तहसीलदारांना आम्ही ही परिस्थिती सांगितली. त्यांनी तात्काळ कृषी अधिकाऱ्यांना संपर्क साधला आणि खताचा पुरवठा पूर्ववत करा, त्याच्या संदर्भात काय आहे ते करा आणि संबंधित कार्यकर्त्यांना तुम्ही याची माहिती द्या, अशी त्यांनी सूचना दिली. त्याच्यानंतरही आम्ही वाट बघत होतो का काहीतरी आम्हाला इथून कार्यालयाकडनं आम्हाला काहीतरी माहिती मिळेल, कोणतरी आम्हाला बोलवल का बाबा नक्की शेतकऱ्यांची काय समस्या आहेत. आता तुम्ही बघत असाल आज आम्ही इथं आलो आहे, या एका रूममध्ये अख्ख्या शेतकरी बसलेले आहेत, आमच्या आजूबाजूला शेतकरी बसलेले आहेत. इथं शेतकऱ्यांचा वाली कोणी नाही असे अधिकाऱ्यांचा समज झाला आहे. हा शिवसेना उद्धव ठाकरे आम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही हे सांगायला आम्ही अधिकाऱ्यांना आलो, तर आजही इथं अधिकारी कोणीच उपलब्ध नाही. आज तुम्ही बघाल कार्यालयात एकही जबाबदार अधिकारी नाही. आज आपण इथं अर्धा तास पाऊण तास बसलोय, आपण भजन करतोय. साधा एक कार्य एकही त्यांचा जबाबदार अधिकारी आमच्याशी चर्चेला नाही आहे. वरतून इकडून तिकडून फोन करून तुम्ही आज उठा, उद्या आम्ही तुमच्याशी चर्चा करतो. 8 दिवस आमच्या पत्रावर उत्तर नाही. जर तुम्ही एखाद्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला जर असं वागवत असाल तर तुम्ही सामान्य जनतेला, तुम्ही ह्या शेतकऱ्यांना किती हाल करत असाल शेतकऱ्यांची, याची आपल्याला कल्पना येते. त्या संबंधित अधिकाऱ्यांनी आज इथं यावं, आमच्याशी चर्चा करावी, आम्हाला खताचा पुरवठा कशा प्रमाणात करणार आहे शेतकऱ्यांचा त्याचा लेखी आम्हाला द्यावा. ते जोपर्यंत आम्हाला लेखी देत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आत्ता आम्ही सतरंजा घेऊन आलोय, अजून जर 2-3 तासात कोणी आला नाही तर आम्ही आमच्या गाद्या आणू इथं, आम्ही आमचं सगळं भांडी कुंडी इथं आणू आणि आम्ही इथं वस्तीला राहू. आज जोपर्यंत जबाबदार अधिकारी येत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. हे झालं खताच्या बाबतीत. त्याचप्रमाणे आंबे, आम्ही आता भगवा सप्ताहाच्या निमित्ताने जेव्हा फिरायला लागलो, वाड्यापाड्यांच्यात आम्ही गेलो तर आम्हाला एक तिथं प्राधान्याने 2-3 गोष्टी जाणवल्या.
आंब्यांची लागवड
त्यातली एक घरकुलाची एक गोष्ट होती, काय इंदिरा आवासमधून, पंतप्रधान आवासमधून ज्या काय घरकुल मिळतात त्यांचा एक थोडा बजबजपुरी दिसते. आणि एक ज्या आंबे लागवडीसाठी शेतकऱ्यांना आंबे दिलेत त्यांच्या पेमेंटची पण आम्हाला समजलं का त्यांना त्यांच्या पेमेंटची पण तजवीज केलेली नाही. मग त्या सगळ्या शेतकऱ्यांना आज आम्ही इथं बोलवलं का तुम्ही या, आपण संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करू का काय नक्की प्रॉब्लेम आहे, KYCचा प्रॉब्लेम आहे का यंत्रणेत काय प्रॉब्लेम आहे का पैसे आलेत पण ते दिले गेले नाही का पैसे कोणी खाल्ले काय गपला झाला. पण इथं माहिती द्यायला एकही माणूस नाही, एकही कार्यक्रम, एकही इथं अधिकारी उपलब्ध नाही. त्याचा निषेध म्हणून आज आम्ही इथं जमलेलो आहोत.
येणाऱ्या काळामध्ये असंच जर चाललं तर पुढचं आपल्या म्हणजे आपली दिशा कशी असेल आंदोलनाची?
जर शेतकऱ्यांच्या बाबतीत आमचा जाऊन द्या, आम्हाला पत्र दिलं नाही, आम्हाला विचारलं नाही, आम्हाला बोलवलं नाही, त्याचा आम्हाला काही दुःख नाही. पण तुम्ही संबंधित शेतकऱ्यांना तो पुरवठा केला, त्या खतांचा पुरवठा केला, याचा तुम्ही कमीत कमी एक प्रसिद्धी पत्रक लावायला पाहिजे होता, एक बॅनर लावायला पाहिजे, याचा अर्थ केलेला नाही आहे. याच्यापुढे जर ही अशीच परिस्थिती राहिली तर आम्ही ह्या कार्यालयाला टाळा ठोकू, इथं अधिकारी जे असेल त्यांना आतमध्ये कोंडवू आणि टाळा ठोकू. जोपर्यंत इथली यंत्रणा व्यवस्थित होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, आम्ही त्यांना सोडणार नाही आणि आम्ही इथल्या शेतकऱ्यालाही वाऱ्यावर सोडणार नाही.
इकडं गोपाळ काळूराम दानके, शेतकरी बोलतोय, माळ.
एक मिनिट बाबा, नाव काय आपलं? कुठे कुठे राहता? काय काय नेमका आपला प्रॉब्लेम काय,
आता आपण शेतकऱ्यासाठी त्यांना सातबारे 8 ग्रामपंचायतचा ठराव सगळे कागद सादर केलेले आहेत.
कशासाठी?
आंबे खरेदीसाठी.
हां बोला.
आता म्हणतो आंब्याची बिलं पाहिजे, आंबे तुम्ही खरेदी करा.
हां,
जर आम्ही खरेदी करायचे असते तर तुमच्याकडे का मागितले असते? आमच्याकडे पैसा असता तर तुमच्याकडे का मागितले असते? हे आंबे तुम्ही खरेदी करायला पाहिजे. ठीक आहे, चला ते पण खरेदी केले. मग तो जिओ टॅग करायचा, तो जिओ टॅग करा अजून तो आला. आंबे आम्ही लावले तर जिओ टॅग करा आला नाही.
मग आम्ही किती वेळा त्या पाठपुरावा करायचा मुरबाडमध्ये? जवळजवळ मला 11 का 12 फेऱ्या झाल्या
तरी काम झालं नाही.
तरी काम झालेला नाही. खड्डे खोदले, यावा कृषी अधिकारी बघावा, त्याच्या मापाप्रमाणे खड्डे खोदले, झाडं लावल्यात आणि आजही कृषी अधिकारी बघायला यावा, झाडं रेडी सगळे आणले. 1000 रुपयाचा एक कलम आणला मी.
मग अधिकारी तुम्हाला काय बोलतात?
येतो जिओ करा येतो, उद्या येतो, येतच नाही.
बाबा कुठून आलेत आपण?
मी आलेले करविल्यावरून.
काय नेमका काय इथे काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
हा, खत मिळत नाही, परंतु ते दुकानवाल्यांनी दुकानच अजून उघडलेलं नाही.
हां, दुकान उघडलं नाही.
सकाळपासून आम्ही लाईनला आहे.
हो.
थोडक्यात खत असून खत शेतकऱ्यांना दिला जात नाही.
यांच्या
दिला जात नाही.
याला
काल्या बाजारामध्ये खतांची आहे.
खत गोडाऊन यांचे भरलेले आहेत खताने, पण शेतकऱ्याला
शेतकरी गेला तर त्यांना ऑनलाईन करायला सांगतात, आधार कार्ड घेऊन ये. आणि यांच्या गावगावच्या जे किराणा दुकान आहेत त्यांना त्यांचे खत 200-200 गोणी पोच झालेले आहेत अगोदर. ते अधिक पैसे घेऊन खतांचे, आता तिथं पण खत नाही.
ते अधिक अधिक भावाने
गाव ज्या किराणा माला दुकानात, गावगावचे किराणा माल आहे त्यांच्याकडे लायसन नाही, काय नाही, त्यांना 200-200 गोणी तुम्ही पोच करता. मग त्यांच्याकडून तुम्ही आधार कार्ड घेतलं का? मग तुम्ही शेतकऱ्यांकडून आधार कार्ड घेता, ऑनलाईन घेता. जेव्हा खत असतं तर बोलतात आमची साईट चालू होत नाही, शेतकऱ्याला फसवण्याचं काम करतात. आणि खत असला तर बोलतात साईट चालू होत नाही, ऑफलाईन नेटवर्क नाही, आणि खत नसला तर खत नाही. मग शेतकरी जायचा कुठं?
आमची मागणी.
मी कृष्ण पदू भोईर, मुक्काम कळगाव, शहापूरवरून आलेला आहे.
हां,
तर त्या ठिकाणी अवस्था अशी आहे की निषेधाचा जो खत आहे तो नातेवाईकांना किंवा कोणी आलेलं त्यांना देतोय. दुसरी गोष्ट, हा जो दुसरा दुकानदार आहे त्याचं नाव
नाही मग हा कुठला दुकान बंद आहे? पण दुकान
दुकान बंद आमचं मुरबाड
मुरबाड तालुक्यात सर्व दुकानं बंद आहेत, सर्व दुकानं बंद आहेत.
सगळी दुकानं बंद आहे.
बंद आहेत आणि कुठल्याही प्रकारचं त्यांनी असा लेखी असं काही लिहिलेलं नाही आहे की दुकान बंद आहे. अशा अडचणीमुळे आम्ही या ठिकाणी दुकान बंद केलं. आम्ही सर्व 100-150 लोक येऊन दुकानात रांग लावलेले आहे, तरीसुद्धा आम्हाला पूर्वसूचना कुठलीही दिलेली नाही आहे. तरी त्या ठिकाणी सर्व चौकशी शासनाने करावी ही आमची नम्र विनंती. शेतकऱ्यांच्याकडून आधार कार्ड वगैरे सगळं घेते.
मुरबाड कृषी कार्यालयात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून शेतकऱ्यांसाठी करण्यात आलेल्या या आंदोलनाची सध्या मुरबाडमध्ये जोरदार चर्चा सुरू असून कृषी अधिकारी शेतकऱ्यांचे प्रश्न कधी सोडवणार असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. Life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.